आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
होळ गावातील रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, खड्ड्यामुळे अपघातात वाढ तर वाहन चालक त्रस्त. शिंदखेडा तालुक्यातील होळ इथं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांचे हाल होत आहेत. विशेषतः दुचाकीस्वारांना या खड्ड्यांमुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गावकऱ्यांच्या तक्रारी आणि निवेदनानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्यानं नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. प्रत्यक्ष ठिकाणी गावकरी विश्वास पाटील आणि विलास ठाकरे यांनी सांगितलंय की रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली असून रोज वाहन चालकांना धोका पत्करावा लागत आहे. अनेकदा तक्रार करूनही विभागाकडून कामं होत नसल्यानं आम्ही संतप्त आहोत. सरपंच प्रतिनिधी म्हणून भटू पाटील यांनी माहिती देताना सांगितले की सार्वजनिक बांधकाम विभागास पत्राद्वारे वारंवार कळवण्यात आले आहे. यापूर्वी गावकऱ्यांच्या वैयक्तिक खर्चातून 2 वेळा खडी व मुरूम टाकण्यात आले होते, मात्र पावसामुळे तो सारा वाहून गेला. परिणामी रस्त्यावरील खड्डे अधिकच मोठे झाले आहेत. अलीकडेच या खड्ड्यांमुळे एका दुचाकी स्वाराचा अपघात झाला असून त्याला तात्काळ Dhule येथील रुग्णालयात हलवण्यात आले होते. गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागास इशारा देत सांगितलंय की रस्त्याचे काम त्वरित करण्यात यावे, अन्यथा आंदोलन छेडले जाईल. संपादक भूषण पवार.
शेतकऱ्यांना आम्ही दोनदा पत्र दिलेलं आहे बांधकाम विभागाला. ते सांगताय ड्रीम कंस्ट्रक्शन करा. आम्ही ग्रामपंचायत व इतर ग्रामस्थांकडून 2 ते 3 वेळा बुंद गेलं. परत त्यांना उडाउडाचे उत्तर देत आम्हाला. जेव्हा गेलो तेव्हा एकदा आम्ही स्वखर्चाने 2-3 वेळा केलेलं आहे.
तो खर्चाने आम्ही 2-3 वेळा
तर दोनदा बुंदलं त्यांनी, पण मटेरियल एकदम कच्चं मटेरियल वापरून काम करून मोकळं होऊन गेले.
या ठिकाणी जे पाणी साचतं पावसाचं, ते कसं तुम्ही विल्हेवाट लावलेली तुमच्या गावात?
पाणी आम्ही स्वतःहून स्वखर्चाने मी
स्वखर्चाने ते खोदून पाणी बाहेर
केलेले बघा,
स्वतः
काढलेलं आहे त्याला.
सरपंचाचे प्रतिनिधी म्हणून असल्यामुळे आम्ही एक चारी खोदकाम केलेली आहे. पाणी जात आहे तिथं आता, आणि जेवढा पाऊस वगैरे पडतो पाणीचा पूर डाबा असल्यामुळे बाईक एकदम लहान एकदम धोकेदायक खड्डा आहे.
नाही, आतापर्यंत तिथं 3-4 वेळा ऍक्सिडेंट होऊन गेले.
ऍक्सिडेंट होतो, काही गंभीर ऍक्सिडेंट धुळ्यापर्यंत हॉस्पिटल
ॲक्सिडेंट होऊन गेले हो. झाले झाले झाले
मग
वगैरे काही असं झालंय?
पाठवलंय पाठवलंय पाठवलंय
गंभीर ऍक्सिडेंट होऊन गेले. त्या ड्रीम कंस्ट्रक्शन त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही रोडचं.
ड्रीम कन्स्ट्रक्शन.
तुम्ही लक्ष द्या, म्हणजे आम्ही निवेदन देणं त्यांच्या कानावरनं जात आहे ते. मग हे कोण आहे तो सांगणार, असं काही समजत नाही त्यांना.
चालेल.
आमच्या होळ गावात मेन चौफुलीवर हा जो खड्डा आहे ना, त्या खड्ड्यामुळे भरपूर लोकांना त्रास होतो. हे आतापर्यंत 3-4 लोक इथं पडून ते अपघात झालेला आहे. छोटे मोठे रोजचे अपघात होतात इथं. या खड्ड्याने प्रशासनाने या खड्ड्याकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर अजून जास्त मोठे अपघात होईल.
किती वर्षापासून खड्डा आहे?
एक वर्षापासून येतो खड्डा.
तुम्ही काही कंप्लेंट केली का कुठं?
आम्ही 3-4 वेळा कंप्लेंट केली. आमच्या गावाचे आम्ही नागरिक चांगले असल्यामुळे तिथं आम्ही वारंवार माती वगैरे 3-4 वेळा टाकले, पण प्रशासक त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही.
कुठं लेखी निवेदन दिलंय का?
दिलंय दिलं ग्रामपंचायतला दिलंय.
लेखी निवेदन पण दिलेलं आहे आम्ही ग्रामपंचायतच्या तर्फे.
ग्रामपंचायत सार्वजनिक.
हो.
देत नाही अजिबात.
आले, थोडं थोडंफार बुंजून जातात, लगेच निघून जातात ते. एकदम व्यवस्थित काम करत नाही ते.
डांबरीकरण नाही केलं का?
नाही, डांबरीकरण नाही करत, कच्चं मटेरियल वगैरे टाकून तिथं तापलेलं आहे ते बस. पर पाऊस पडला का परत जसंच तसं होऊन जातं ते.
बोला बोल ना, बोल ना, काही टेन्शन नाही.
लेखी निवेदन दिलेलं होतं सार्वजनिक बांधकामसाठी, पण ते म्हणतात की ते ड्रीम कंस्ट्रक्शनचं काम आहे, आम्ही त्यांना कळवतो. तसं दोन दोन वेळेस दिलेले आहे आम्ही ते पंचायत मार्फत.
त्या ड्रीम.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.